शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण माझे मावसबंधू श्री राहुल लालासो देवकर यांच्या बागेमध्ये आहोत. तर आज जो आपला बागेमधला जो विषय आहे तो म्हणजे तण व्यवस्थापन किंवा तण निर्मूलीकरण. तर बघा मित्रांनो, आजकाल शेतीमध्ये जे आहे ती मजुरांची अतिशय कमतरता भासत आहे आणि मजुरांची कमतरता भासत असल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरं जायला लागतं. तर अशीच एक फार मह महत्त्वाची आणि मोठी समस्या म्हणजे आपल्या शेतामध्ये किंवा बागेमध्ये येणारं हे जे तण आहे, या तणाचं निर्मूलन करण्यासाठी अनेक तंत्रज्ञान समोर आलेले आहेत. पूर्वी आपण तणनाशकचा वापर करायचो, पाठीवरचा जो पंधरा वीस लिटरचा जो पंप असायचा ह्या पंपाने आपण तणनाशक फवारायचो. परंतु त्यासाठी योग्य वेळ आणि वातावरणामध्ये हवेचं प्रमाण हे कमी असायला हवं, कारण जर हवा जास्त असेल तर तणनाशक जे आहे ते आपल्या फळांवर झाडांवर उडाल्यामुळे झाडाला फळांना स्कॉर्चिंग येते आणि त्याचे दुष्परिणाम समोर येतात. तर अशीच तंत्रज्ञानाची जोड मिळून तंत्रज्ञान जसे जसे सुधारलेले आहे त्याच पद्धतीने आता ही फळपिकामध्ये किंवा शेतीमध्ये अनेक चांगल्या प्रकारचं तंत्रज्ञान आलेलं आहे. तर असंच एक चांगल्या प्रकारचं तंत्रज्ञान मी आपल्याला आज दाखवणार आहे मित्रांनो. तर आज आम्ही या ज्या बागेमध्ये आहोत या बागेमध्ये आमचे मित्र आहेत पोपटराव वाघमारे, यांच्याकडे जो आहे तो इटालियन टेक्नॉलॉजीचा सूक्ष्म स्प्रेचा हा पंप आहे. बघा मित्रांनो, आपण बघू शकताय अतिशय सूक्ष्म जी फवारणी आहे की आपण ह्याचे तुषारसुद्धा बघू शकत नाही, इतके तु तुषार लहान आहेत. आणि ह्याचा फायदा असा होतो की फळांवर किंवा झाडावर हे उडत नाही, त्यामुळे जे आपल्या फळांना वगैरे स्कॉर्चिंग येतं किंवा डाग वगैरे पडतात हे सहजासहजी दिसत नाहीत. आणि शेतकऱ्यांचा जो आर्थिक जो खर्च असतो, एक्स्ट्रा जो खर्च असतो लेबरवरती म्हणा किंवा आता ही जी दीड एकर बाग आहे ह्या बागेला जर आपण लेबर लावून वगैरे जर हे तण काढायचं म्हटलं तर कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये याला काही पुरत नाहीत, कमी पडतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मजूर उपलब्ध होत नाहीत. तर आपण थोडक्यामध्ये त्यांच्याकडून माहिती घेऊया थोडीशी. साहेब नमस्कार.
हो नमस्कार.
जरा दोन मिनटं आमच्या जरा ह्यांना बागायतदारांना शेतकऱ्यांना माहिती सांगा ह्या पंपाबद्दल.
हं. बोला.
इटालियन कंपनीचं हे मॉडेल आहे.
हां.
यात हे बारा लिटरचा पंप आहे.
अच्छा. हां.
या एका टाकीमध्ये जवळजवळ पाऊण एकर रान कवर होतं.
अच्छा.
डाळिंबाचे वगैरे बागेचे वगैरे तीनशे झाडं होते आरामशीर.
अच्छा अच्छा अच्छा. हां.
हां, आणि हे साईपनं पाणी आहे,
हां.
ह्याच्यामध्ये मोटर आहे पुढं.
अच्छा अच्छा. ह्यामध्ये आतमध्ये मोटर आहे.
हां, हे साईपनं हे हे बी पुढं आहे भिंगरी, हे तुषार निर्माण करते तुषार.
ओके. हां. एकदम सूक्ष्म त्या तुषार तुषार आहेत ना त्यामध्ये.
हो, आणि ह्याचा व्यास इकडे तीन फूट आणि इकडे तीन फूट, त्यामुळं कमी पाण्यामध्ये जास्त रान कवर होतं.
अच्छा. हां. कवर होते आणि ह्याचा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होतो ह्याचा.
हो हो, आणि हे झाडावर उडण्याची शक्यता नाही, काय नाही, फक्त खाली हात करून मारायचा असा.
अच्छा अच्छा.
हो, तर जवळजवळ हां
तर मग आपण आपण जो आहे
टाकीला आपण अडीचशे रुपये घेतो.
हां.
ह्या एका टाकीमध्ये जर आपण तीनशे तीनशे झाडं होते.
अच्छा, मग ते झाडाचं काय अंतर असावं का असं काय, किती ला किती अंतर?
हां, नाही, सरासरी सरासरी सांगेल तुम्हाला, सरासरी पाऊण तीनशे तीनशे झाडं होते.
हां. अच्छा.
असं मोकळं रान किंवा मका वगैरे आपण स सगळ्या पिकामध्ये मारतो, फक्त तणनाशक.
हां.
मकाचं असं मोकळं रान हे पे बाकीचं जर पीक असेल तर पाऊण एकर क्षेत्र कवर होतं एका टाकीमध्ये.
एका टाकीमध्ये एका टाकीमध्ये
आणि ह्याला पाणी पण जास्त लागत नाही, फक्त बारा लिटरमध्ये तुमचं पाऊण एकर रान कवर होणार.
कवर होऊन जातो. पण ह्याचा
हां, आणि टाईम कमी, पाणी कमी, सगळं वे वेळेची बचत, औषधाची बचत,
अच्छा.
मजुराची बचत, सगळं.
हां, मजुराची बचत आणि मेन म्हणजे फळांवर कुठलाही दुष्परिणाम होत नाही.
हो, फळावर तसं म्हणजे जिथं जिथं म्हणजे जर खाली असेल तिथं जपून मारावं लागतं असं आहे, म्हणजे शक्यतो जात नाही.
हं. हां, बरोबर आहे. ते चुकून हां, खाली एखादी फळं असतील तर उडू शकतं त्यावर, है ना.
हो, तेवढं वाचवायचं.
पण जे आपण पाठीवल्या रेग्युलर जे पंप असतो आपला फवारणीचा, ह्या पंपापेक्षा ही टेक्नॉलॉजी जी आहे ती अतिशय चांगली आहे आणि ह्याचा शेतकऱ्यांनासुद्धा फायदा होईल, है ना.
हां, चांगली आहे. हो
तर धन्यवाद बरं का आम्हाला वेळ दिल्याबद्दल. आता कंटिन्यू करा, आता मी बोलतो.
हो, धन्यवाद.
ही अशी जी टेक्नॉलॉजी आहे, तंत्रज्ञानाची कास धरून जो आहे तो शेतकरी आपली नक्कीच प्रगती करू शकतो. त्यापैकी हे असं उदाहरण आहे. खरं सांगायचं झालं तर ह्या तंत्रज्ञानाबद्दल, ह्या पंपाबद्दल मी आज तागायत फक्त ऐकलं होतं आणि आज ते प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. आणि ह्यांच्या बागेनंतर मी माझ्यासुद्धा बागेमध्ये ह्या ह्यांच्याकडून पो पोपटराव साहेबांच्याकडून तणनाशक मी फवारून घेणार आहे. कारण मित्रांनो होतं आहे कसं की सर्वात महत्त्वाची जी आपली अडचण जी आहे शेतकऱ्याची, ही मजुरांची समस्या आहे. आणि सध्या मजूर उपलब्ध होत नाहीत आणि वेळच्या वेळेला तणांचं निर्मूलन करणं ही सध्या शेतीमध्ये काळाची गरज आहे. तर पहा मित्रांनो, आपण हे असे म्हणजे तंत्रज्ञान तंत्रज्ञानाची साथ घेऊन आपली शेती जी आहे ती समृद्ध करू शकताय. आणि असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.